राज ठाकरे यांनी सत्तावीस वर्षापूर्वीचा सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ दाखवल्याच्या नंतर सुषमा अंधारे अतिशय प्रचंडपणे आक्रमकपणे राज ठाकरे यांच्यावरती बोलल्या आक्रमक रूप पहा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटला आपण फार मोठा तीर मारलाय काय की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे माझ्याकडे वेळ कमी आहे शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिन मध्ये बसलेल्या भक्तुल्यांनी की आज माझ्याकडे वेळ कमी आहे माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केलं असता कार्यक्रम फार लांब फार लांबच काळ नाहीये बरं ही सगळी मुक्ता फळं उधळल्यानंतर काय म्हणाले काल राज ठाकरे ते असं म्हणाले की काय वाईट दिवस आलेत म्हटले बघा त्या बाईला तुम्ही म्हणले प्रवक्ता केलंय त्या बाईला तुम्ही नेता केलंय हो बाबा मला नेता केलंय मला प्रवक्ता केलंय काय जे असेल ते असेल <laughs> पण भाजपवर किती वाईट दिवस आले असतील बरं की ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी माप काढली ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी इज्जत काढली आणि विशेष राज ठाकरेवर किती वाईट दिवस आले असतील की ज्या भाजपच्या नेत्यांनी ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना अक्षरशः चिल्लर सुपारीबाज करून टाकलं वाक्य नीट आहे का ज्या राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांनी चिल्लर सुपारी ते ते दे देवेंद्र फडणवीसांची किती वाईट वेळ असेल मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बाज दर दादा तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा आवाज आहे माझ्याकडे काय टेन्शन घेऊ नका हा कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की जे भाजपचे अशी पैसे देऊन गर्दी बनवतील आणि त्यामुळे ज्या भाजपच्या जीवावर मोठ्या स्क्रीन लावू शकतील आणि भाजपच्या जीवावर करतील आम्ही दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याची पोरं कडेवर घेत नाही हे पण वाक्य त्यांचंच दाखवणार आहे मी आम्ही आमचीच पोरं सांभाळतो पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं ला पाहिजे लावा लावा जरा देवेंद्रजींचा व्हिडिओ लावा जरा हे हे कसे सुपारी बहादर आहेत काय म्हणतात बरं आमचे देवाभाऊ यांच्याबद्दल पहिले तर तुम्हाला एक सांगतो राज ठाकरेंची अवस्था कशी आहे एखादा व्यक्ती क्रिकेटमधन रिटायर झाल्यावर तो काय करतो तो कॉमेंट्री करतो अर्थात mm. तो मांजून घेऊन करतो हे करतायत की नाही मला माहित नाही पण तशी राज ठाकरेंची आवश्यक आता अवस्था आहे ते आता केवळ कॉमेंट्री करतायत ते खेळत नाही आहेत इज अ नॉन प्लेईंग पर्सन ते रिटायर्ड आहेत पण ठीक आहे आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते आहेत राज ठाकरे सुपारी घेतल्यावर वाजवतात त्याच्या पुढं बरच काही ते बोलले की राज ठाकरे म्हणजे कोण मनसे म्हणजे कोण मतदार नसलेली सेना त्याची आता उनसे झालेली आहे म्हणजे उमेदवार नसलेली सेना आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे नगीन लोकाच काय पद्धतीनं राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकाच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही राज ठाकरेवर आलेली आहे ते काय म्हणाले ते काल असं म्हणाले की बघा काय वाईट वेळ आली म्हणाले अरे बघा कोण आहे राज ठाकरे तुम्ही वंदनीय बाळासाहेबांना खरंच मानता का खरंच वंदनीय बाळासाहेबांबद्दल तुमच्या मनात आदर आहे का खरंच बाळासाहेबांच्या विचारांबद्दल तुमच्या मनात निष्ठा आहे का की <कि> तुमच्या निष्ठा म्हणजे घ्या दोनशे बोला मनसे अशा आहेत मला एकदा कळलं पाहिजे की तुमच्या निष्ठा काय आहेत कारण तुमच्याकडे जर निष्ठा असते ना तर बाळासाहेबांबद्दल जर तुमच्या मनात निष्ठा असत्या तर तुम्ही कणकवलीला जाऊन नारायण राणेंचा प्रचार केला नसता ज्या नारायण राणेंचे तुम्ही फार गोडवे गाताय त्या नारायण राणेंचं पोरग वंदनीय बाळासाहेबांबद्दल काय बोललं राज ठाकरे सुरुवात तुम्ही केली शेवट मी करणार आहे काय कसा गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटल मध्ये दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा ती केस दाबली गेली फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावर आजपर्यंत मर्यादा ठेवल्या पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल मी सहन करणार नाही माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा राणे साहेब महत्वाचे बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक रावतांनी त्या व्यासपीठावर तोड ज्यांच्यासाठी राज ठाकरे मत मागायला गेले आणि राज ठाकरेंना काल उमाळे फुटत होते वंदनीय बाळासाहेबांबद्दल वंदनीय बाळासाहेबांबद्दल फार प्रेम आणि आपुलकीचा पाजर फुटत होता काल राज ठाकरेंना राजजी नाही राज जी वगैरे म्हणून तुम्हाला मिस्टर राज डू यू हॅव एनी एनी आयडिया अबाउट दिस व्हिडिओ मिस्टर राज क्या आपको कुछ अंदाजा है इस वीडियो के बारे में जिस वीडियो में नारायण राणे के सुपुत्र बालासाहेब पर लांछन लगा रहे हैं उन्हीं बाला साहब पर जिन बाला साहब के नाम पर कल आप बहुत आंसू बहुत आंसू बहा करते थे बहुत आंसू बहा लिया आपने कल क्या आपको तनिक भी इस बात का तनिक भी जरा भी रत्ती भर भी अफसोस नहीं है कि उसी नीलेषराने के बाप को चुन कर लाने के लिए आप कनकौली में गए तो आप कौन है कोण आहात तुम्ही मिस्टर राज कोण आहात मिस्टर राज घ्या दोन बोला म्हणसे घ्या दोनशे बोला मनसे आहात कोण तुम्ही तुम्ही सांगताय तुम्ही सांगताय बाळासाहेबांच्या बद्दल काय बाळासाहेब कळले तुम्हाला मिस्टर राज आजपर्यंत तुम्ही भूमिका बदलत आलात आभार माना स्क्रीनवाल्याचे कि पाऊस पडलाय मोठी स्क्रीन लागलेली नाही आवाज नीटचा येत नाही पण मी तुमचा पिठा पाडल्याशिवाय सोडणार नाही मी सोडणार नाही कारण काल तुम्ही तुम्ही नादाला लागायचं पण नागवंशी आहे मी नादाला नाही लागायचं माझ्या अजिबात नादाला लागायचं नाही मी खूप आधी सांगितलेलं आहे बाई समजून अजिबात हलक्यात घ्यायचं नाही तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचं भूमिकांच्या बद्दल अरे ज्या माणसाला आपला आपला भाऊ असताना त्याच्या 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 आजाराची जो माणूस नक्कल करतो जो माणूस भूमिका बदलतो आणि काय म्हणाले ते आमचे सहा नगरसेवक उद्धव ठाकरेने फोडले बर तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवतय का राम कदम मनोज सांगले प्रवीण दरेकर कुठे गेले भाजपमध्ये गेले ना मग भाजपमध्ये ज्या वेळेला ते गेले तेव्हा राज ठाकरे तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला का प्रश्न विचारलेला तुम्ही भाजपला कि माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोमरे वसंत मोरे कुणी फोडले कुणी फोडले कुणाच्या नावावर गेले राज ठाकरे तुम्हाला मुंबई घाबरत असेल मी नाही घाबरत अजिबात घाबरत नाही तुम्ही मला वंदनीय सांगताय अरे खैर मी तर कॉलेजला होते मी तर कुठल्याच राजकारणात नव्हते आणि तुमच्या माहितीसाठी मी तर राजकीय पक्षाच्या माणसाला चळवळीत साल असताना सोडलेलं नाही एकाही माणसाला मी प्रत्येक माणसांच्या निर्णयांच्या समीक्षा करत आलेली आहे परंतु त्या समीक्षा प्रचंड वैचारिक होत्या तुमच्या सारख्या घ्या दोनशे बोला मनसे वाल्या नव्हत्या त्या मी काहीतरी ठरवून काहीतरी मनाशी आले होते मिस्टर राज काय भूमिका होती तुमची ए दादा लाव रे बाबा तो व्हिडिओ यांची जरा नारायण राणे बद्दलची आधीची भूमिका काय होती बघू दे येत्या सात तारखेला आपण नारायणरावांना प्रचंड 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 मताने आपण त्याला विजय करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन आनंद मिळतोय मला खेळण्या खरच ताकद आहे यांच्यात खरंच ताकद आहे मला माझी पोरं खेळवायची आहे दुसऱ्याची पोरं कडेवर खेळवत नाही मी अहो तुमची पोरं कोण कोण खेळवत बघा की हा प्रवीण दरेकर कुणाच्या कडेवर खेळतोय जो तुमच्याकडे होता कर... राम कदम कुठं खेळतोय ते बघा वसंत मोरे कुणाच्या कडेवर खेळतात ते बघा आणि तुम्ही कुणाची पोरं खेळवताय हो निश राणे आणि नितेश राणे ना तुम्ही कडेवर खेळवताय याचा अर्थ मी काय काढायचा तुम्ही सांगा राज ठाकरे तुम्ही बहुत पंगा आलेली आहे यार नात करायचा नाही तुम्ही काय सांगत होतात मला तुम्ही बोलणार परप्रांतींच्या बद्दल तुम्ही जैन धर्मियांचा पर्युषण काळ चालू असताना तिथं जिवंत कोंबड्या नेऊन त्यांच्यासमोर कापणारे आणि जाणीवपूर्वक धार्मिक दंगल कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करणारे तुम्ही तुम्ही शहाणपणे शिकवणार आम्हाला तुम्ही मला सांगताय तुम्ही तुम्ही सुषमा अंधारेवर शंका घ्यायची अरे सुषमा अंधारे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा चालवते सुषमा अंधारे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांसाठी चालवते गेली दोन वर्ष पाच वर्षाचं लेकरू घरात सोडून एक दिवस ही घरात न थांबता पायाला भिंगरी बांधून ताकदीनं ट्विटरवर पिन करून ठेवलंय ट्विट कि ज्या पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांना खाली उतरवलं त्याच्या पन्नास पट अधिक सन्मानानं त्यांना तिथं पोहोचवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि का ए दादा ही शेवटचा व्हिडिओ लय महत्वाचं आहे का तुम्ही बाळासाहेबांचा शब्द पाळला नाही मी पाळते मी पाळते तो शब्द सांभाळून घ्या मला सांभाळलं तोला सांभाळा आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या अशीच नक्सून प्रार्थना करेन इमानाला महत्व द्या आम्हाला नाही एवढंच पणे जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र जय हो इमानाला महत्व द्या म्हणाले बाळासाहेब इमानाला माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा म्हणले जर तुम्हाला बाळासाहेबांचा विचार मान्य असताना तर आज तुम्ही आपल्याच भावाला शत्रुत्व करत त्याच्या विरोधी गोटात सामील झाला नसतात सुषमा अंधारे कुठल्याही अपेक्षेशिवाय मी मी गरीब आहे मी आदिवासी आहे मी पहाडी आहे पण मी इमान विकलेलं नाही राज ठाकरे मी तुमच्यासारखा ईमान इमान विकलेलं नाही ताकदीनं सांगते की होय कायदा माझ्या बाप्पानं लिहिला आणि माझ्या बाप्पानं मला बाईमान व्हायला हो शिकवलं नाही सांगते की मी इमानदार आहे आणि वंदनीय बाळासाहेबांनी जे सांगितलं ना कारण माझ्या गावाकडं माझ्या आदिवासी लोकांमध्ये माझ्या जात पंचायतीमध्ये माझ्या सगळ्या परंपरेमध्ये मला शिकवलं गेलेलं आहे काय एखादा माणूस जर मृत्यू असेल तर त्याचा मरतानाचा शब्द जीव गेला तरी पाळायचा असतो मी वंदनीय बाळासाहेबांचा मृत्यू शब्द क्षणी दिला जपते आणि सांगितलं होतं की माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा तर होय मी धर्माची बहीण म्हणून माझ्या भावाच्यासाठी लढणार तुमच्यासारखे कितीही असे सुपारी बहादूर आले फरक पडत नाही कारण मला माहिती आहे आजच्या घडीला मोदी आणि भांडवलदारांना जर कुणी नडू शकत असेल तर एक सडाफटिंग माझ्यासारखा कुठलंही आर्थिक भांडवल नसलेला माणूसच लढू शकतो मीच तुम्हाला नडू शकते आणि मला माहिती आहे मी डाव पलटवण्यामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे आणि डाव पलटला तर अख्खी बाजी माझी असेल डाव पलटायला सुरुवात झाली आहे ते म्हणाले की महाराष्ट्र धर्म वाढवा हा महाराष्ट्र धर्म काल रवीश कुमारचा रिपोर्ट सांगतोय की भारत की राजनिती में उद्धव उदय हो रहा है धर्म है जर महाराष्ट्र की मराठी माणूस पंतप्रधान पदाचा दावेदार होऊ पाहत असेल तर ज्या पद्धतीने काँग्रेसच्या जरी प्रतिभा पाटील असल्या तरी मराठीबाई राष्ट्रपती होते म्हणून शिवसेनेच्या बाळासाहेबांनी पाठिंबा दिला तर जर शिवसेनेचे उद्धव साहेब त्या रेसमध्ये असतील तर सुषमा महाराष्ट्र धर्म पाळला पाहिजे मी महाराष्ट्र धर्म पाळते वेळ झाला जास्त माझ्याकडे बोलण्यासारखे खूप मुद्दे आहेत पण पुढे अजून एक सभा आहे मी अजून एकदा समाचार घेईल आणि हो मिस्टर राज मी तुम्हाला सुद्धा उत्तर द्यायला खरं तर बांधील नाही यू आर नॉट माय टाईप अजिबात नाही माझे कॉम्पिटिशन तुमच्या सारख्या कारण तुमच्यात माझ्यात फरक आहे मी विद्रोही आहे तुम्ही ऊर बडवे आहात तुमच्यात ऊर बडवेपणा आहे आणि ऊर बडवेपणा करणाऱ्या लोकांशी माझी स्पर्धा असू शकत नाही माझं टार्गेट तुम्ही नाही माझं टार्गेट महाराष्ट्र नासवणारे देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे याच टार्गेटला कंटिन्यू करण्यासाठी किरण भैया बोलतील तुर्तास मी माझी भूमिका जी आहे ती मांडलीय थांबते